Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Liveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव जवळील वळणवाडी येथे बाजार समितीनं खरेदी केलेल्या 10 एकर क्षेत्राला मोजलेल्या 28 कोटी रुपयांमुळे शेतकऱ्यांनी आज जुन्नर येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून मोर्चा काढून आंदोलन केलं आहे.
महाराज चौक जुन्नर. निषेध मोर्चाचे स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक जुन्नर. आपले नमन जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनी. धन्यवाद.
प्रश्न केला की 15-3 15-3 15-3 असं तुम्हाला वाटतं, परंतु माझा या व्यवहाराला सुरुवातीपासून विरोध होता. जमीन खरेदी होणार आहे हे देखील मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, मला इथे अनेक लोक कनेक्टेड आहेत, व्हॉट्सअपवर कनेक्टेड आहेत, आहात की नाही? मी सगळ्यांना सातत्याने त्याची बातमी सांगितलेली आहे की आम्ही जे जे बाजार समितीच्या माध्यमातून करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे. बाजार समिती करत असलेली खरेदी, चालू असलेला व्यवहार आणि त्याच्यामध्ये असलेली अपारदर्शकता याच्याविषयीचे मुद्दे मी सातत्याने मांडून त्याचा निषेध केलेला आहे. मला आपल्याला हेच सांगायचंय की पुन्हा एकदा मंजुरीनंतर माझा आक्षेपच मुळात मंजुरीला आहे. ती मंजुरी देण्याचा कोणत्या बेसवर दिली गेली? कारण त्याच्यामध्ये बाजार समितीचं हित होईल असं खरेदी विक्री करणाऱ्यांनी पाहायचं होतं आणि त्याचं जे मार्गदर्शन आहे किंवा ते कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डीडीआरच्या अध्यक्षतेखाली ते करणार होते. मग अशा पद्धतीचं कुठलंही वाटाघाटी या झालेल्या नाही. आणि हे
राष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करून आज मला एकाच गोष्टीचा आनंद आहे. तो आनंद म्हणजे आज माझ्या महिला ज्या अहोरात्र प्रत्येक दिवस त्या शेताकडे बघून, आपल्या जनावरांकडे बघून, काही ना काही स्वप्न पाहून स्वतःला होणारा कितीही त्रास सहन करून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी सदैव सदैव त्या कधीच कंटाळा करत नाही. आज देखील त्या मोठ्या संख्येने आल्या, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सोपं नाहीये.
त्यांना तुम्ही त्यांना आणलं असलं तरी ते जेवण करून आले. घरात लेकरं आहे, सासू आहे, सासरे आहे, त्या सगळ्यांची काळजी घ्यावी लागते. त्याच्या बाहेर त्यांना पडता येत नाही. आणि म्हणून नवऱ्याला बायको कर्तबगार मिळते, घरातली करणारी मिळते, देवीच्या फटक्यात राहायला तयारी तिची असते. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतो की शेतकरी राजा, शेतकरी राजा. अहो, कधीतरी आमच्या घरातल्या महिलेला पहा. प्रत्येक वर्षी, मी नाव घेत नाही कारण नाव घेण्यामध्ये माझा तेवढा वेळ जाईल आणि मला माहिती आहे तुम्ही सकाळपासून सगळे बसलेले आहात. त्या ठिकाणी जेवढ्यांनी म्हणून आपलं मनोगत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.